ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता 2 दिवसात कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर सायली कुणालाही न सांगता गुपचूपपणे आता घर सोडून जाणार असते. सायली घर सोडून जाण्याची खबर आता सुभेदारांना लागताच त्यांना खूप मोठा धक्का बसणार असतो. तर सायलीच्या घर सोडून जाण्याचा जाब आता चिडलेली कल्पना अर्जुनला विचारणार असते. तर घर सोडून गेलेल्या सायलीला आता अर्जुन जीवाच्या आकांताने तिचा शोध घेणार असतो व अखेर आता सायली अर्जुनला भेटणार असते. तर ज्यावेळी आता सायलीला अर्जुन घरी येण्यासाठी आग्रह धरतो त्याचवेळी अर्जुनला आता सायली कॉन्ट्रॅक्ट संपल्याचं सांगून त्याला घरी जाण्यासाठी नकार देते. तर तिथेच आता खूप मोठा धमाका होत जबरदस्त असा रोमॅन्टिक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आता अखेर सायलीला प्रपोज करणार असतो. स्वतःच्या मनातील प्रेम अर्जुन सायलीसमोर व्यक्त करत अखेर अर्जुन आता सायलीला आपल्या प्रेमाची कबुली देऊन कायमचंच आपल्या आयुष्यात आणि सुभेदारांच्या घरात परत घेऊन येणार असतो. तर आता सायली कोणालाही न सांगता गुपचूपपणे घर कसं सोडून जाणार व त्यानंतर अर्जुन सायलीचा शोध घेऊन तिला प्रपोज कसं करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मालिकेमध्ये सायलीने अर्जुनला कॉन्ट्रॅक्ट संपण्यासाठी 2 दिवस शिल्लक राहिल्याची जाणीव करून दिलेली असते आणि तसंच सायलीने प्रत्येक येणाऱ्या तारखेला गोलसुद्धा करून ठेवलेलं असतं. तर सायलीच्या तोंडून कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे ही गोष्ट ऐकताच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो, कारण सायलीने आपल्याला कधीच सोडून जाऊ नये असंच अर्जुनला वाटत असतं. परंतु अर्जुन आता सायलीला प्रपोज करण्यासाठी सुद्धा खूप घाबरत असतो. तर इकडे आता सायलीला सुद्धा अर्जुनला सोडून जावंसं वाटत नसतं. सायलीचा जीव अर्जुनसाठी खूप कासावीस होत असतो, परंतु सायली नाईलाजाने आता खूप मोठं पाऊल उचलणार असते. तर कॉन्ट्रॅक्ट संपताना आता 2 दिवस शिल्लक राहिलेले असतात. तर कॉन्ट्रॅक्ट संपलेल्या त्याच दिवशी सायली आता कोणाला काही न सांगता सर्वच जण झोपी गेलेले असतात. त्याच वेळेस सायली अर्जुनसाठी एक चिठ्ठी लिहून ठेवते आणि त्यानंतर स्वतःची बॅग भरते आणि गुपचूप आता तिथून जाण्यासाठी निघते. तर जात असतानाच सायली आता सुभेदारांच्या अख्ख्या घरात फिरत असते. सायलीला आता ते घर, तेथील आठवणी या सर्व काही सोडून जावंसं वाटतच नसतं. सायलीचा जीव सुभेदारांमध्ये, तेथील असणाऱ्या माणसांमध्ये आणि सर्वात जास्त अर्जुनमध्ये गुंतलेला असतो. परंतु मनावरती काळजावरती दगड ठेवून अखेर आता सायली खूप मोठं पाऊल उचलते आणि सायली घराच्या बाहेर पडणार असते. इतक्यातच सायली जात असताना अचानकपणे सायलीचा पदर एका ठिकाणी अडकतो. तर सायली पाठीमागे पाहते तेव्हा सायलीचं लक्ष प्रतिमाच्या फोटोकडे गेलेलं असतं. तर प्रतिमाचा फोटो सायली पाहत असते तेव्हा सायलीला आता अर्जुन आणि सायली यांचे लहानपणीचे आवाज कानावरती पडायला लागलेले असतात. सायलीला काय होतंय तिच्यासोबत हे काहीच समजत नसतं, परंतु सायली आता त्या सर्व काही गोष्टी मागे टाकते आणि त्यानंतर देवी आईसमोर जाऊन आता हात जोडून देवी समोर म्हणत असते की या घरातील माणसांनी मला खूप प्रेम दिलं, मला हे घर सोडून जाण्याची अजिबात इच्छा नाही. आईंनी तर मला त्यांची मुलगी मानलं होतं. प्रत्येक संकटात आई माझ्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या होत्या, परंतु आज मी त्यांना ही गोष्ट नाही सांगून जाऊ शकत की मी हे घर कायमचं सोडून चालले आहे, नाहीतर त्या गोष्टीचा त्यांना खूप मोठा धक्का बसेल आणि त्या मला या घरातून कधीही बाहेर पडू देणार नाहीत आणि अर्जुन सरांसाठी सुद्धा ही गोष्ट खूप अवघड होऊन बसेल. या घरातील लोकांनी मला खूप प्रेम दिलं, माया दिली. आईबाबांनी तर माझ्या खऱ्या आईवडिलांसारखं माझ्यावरती प्रेम केलं, मला जीव लावला, परंतु यांची मी आता जास्त फसवणूक नाही करू शकत. देवी आई मला माफ कर, असं म्हणून सायली अखेर सुभेदारांच्या घरातून बाहेर पडते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अर्जुन उठतो पाहतो तर सायली आपल्या आजूबाजूलाही नसते. अर्जुन खूप घाबरलेला असतो. तर अर्जुन जेव्हा कॅलेंडरकडे पाहतो तर अर्जुनच्या लक्षात येतं की आज तर आपलं कॉन्ट्रॅक्ट कायमचं संपलं आहे आणि मिसेस सायली नक्कीच मला सोडून निघून गेले असतील. तर अर्जुन आता त्याच्या डोळ्यांमध्ये खूप जास्त अश्रू येत असतात. अर्जुन ढसाढसा रडायला लागलेला असतो. तर अर्जुन आता टेबलावरती पाहतो तर सायलीने डायरीच्या खालती अर्जुनसाठी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि जेव्हा अर्जुन ती वाचतो तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की अर्जुन सर, मी सर्वांसमोर सर्वांना सांगून या घरातून बाहेर नाही पडू शकत, कारण जर मी या घरात फक्त 1 वर्षासाठी यांची सून म्हणून होते, ही गोष्ट जर या घरातील सर्वांना समजली तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल आणि त्यातूनही आईंना हा धक्का सहन होईल की नाही माहिती नाही, म्हणून मी गुपचूपपणे येथून निघून जाते आहे. तर अर्जुन आता खूप रडत असतो. तर अर्जुन त्याच्या हातातून अचानक ती डायरी पडते आणि नेमकं तेच पान उघडतं की ज्यामध्ये सायलीने स्वतःच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. सायलीने स्वतःच्या मनातील प्रेम त्या डायरीमध्ये व्यक्त केलेलं असतं आणि ती डायरी जेव्हा अर्जुन वाचतो तेव्हा अर्जुनला आनंदाचा धक्का बसतो. अर्जुनसाठी हे खूप मोठं सरप्राईज असतं, कारण सायलीने ऑलरेडी अर्जुनला डायरीच्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून का असेना परंतु प्रपोज केलेलं असतं, एक ग्रीन सिग्नल दिलेला असतो. तेव्हा अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा होतो. तर त्यानंतर अर्जुन आता सायलीकडे जाणार इतक्यात कल्पना अर्जुनला हाक मारते आणि म्हणते की अर्जुन, अरे खूप वेळ झाला, सायली आज खालतीच आली नाहीये, सायली झोपली आहे का? आता कल्पनाला सायलीच्या बाबतीत वेगळीच भीती वाटत असते. तर अर्जुन सांगतो, नाही मम्मा, सायलीला काहीच नाही झालं आहे, मला वाटतं की कदाचित सायली मंदिरात गेली असेल. तर अर्जुनला खूप खुश पाहते तेव्हा कल्पना म्हणते, काय झालं अर्जुन? तर अर्जुन आता खूप खुश झालेला असतो आणि अर्जुन कल्पनाला म्हणतो की मम्मा, आज ना मी खूप खुश आहे, मला आयुष्यात जी गोष्ट हवी होती आज ती मला मिळाली आहे. परंतु अर्जुन हे कोडं उलगडत नाही की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं आणि या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या इतक्या दिवसांमध्ये ऑलरेडी सायली त्याच्या प्रेमात पडली आहे. तर अर्जुन आता कल्पनाला सांगतो की मी एका कामासाठी निघालो आहे आणि येताना मी सायलीला परत घेऊनच येईल. तर अर्जुन खूप खुश होऊन गेलेला असतो. तर कल्पना इकडे म्हणत असते की विमलला की अर्जुन खूप खुश आहे, नक्कीच सायली आणि अर्जुनमध्ये जे काही वाद होते ते नक्की मिटले असणार आहे. उगाचच छोट्या मोठ्या कारणांवरून यांची लुटुपुटूची भांडणं होतात आणि त्यानंतर हे दोघं परत एकत्रही येतात असं म्हणून कल्पना आणि विमल दोघीही हसत असतात. तर इकडे आता अर्जुन खूप खुश झालेला असतो. अर्जुन डायरेक्ट जातो तो कुसुमताईकडे आणि कुसुमताईला विचारतो की सायली कुठे आहे, मला तिला भेटायचं आहे. तेव्हा कुसुमताई म्हणते सायली इथे अजून आलेलीच नाही. तेव्हा अर्जुनला खूप मोठा धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो आलेलीच नाही, परंतु आमचं काल कॉन्ट्रॅक्ट संपला आहे आणि घरातल्यांना काहीही न सांगता मिसेस सायलींनी माझ्यासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती आणि त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी सांगितलं की त्या घरच्यांना ही गोष्ट सांगू शकत नाहीत म्हणून त्या गुपचूपपणे निघून जात आहेत. मला वाटलं की कुसुमताई सायली येऊन येऊन तुमच्याकडेच येणार आहे, ती अशी कशी कुठे जाऊ शकते. तर कुसुमताई म्हणते की सायली भेटत नाही आहे म्हणजे तुमचे परत काही वाद झाले आहेत का, तुम्ही सायलीला काही बोलला आहात का, नाहीतर तुमच्याकडूनच काहीतरी चुकी झाली होती. मी तुमच्याकडून वचन घेतलं होतं ना की आता 2 दिवसात कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे आणि मला सायलीला तुम्ही दुखवलेलं अजिबात चालणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो नाही कुसुमताई, मी सायलीला काहीच नाही बोललो आहे, परंतु आपल्याला लवकरात लवकर सायलीला शोधावं लागेल. तर कुसुमताईला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. सायली अचानक अशी कुठेही काही न सांगता कशी जाऊ शकते हाच विचार कुसुमताई करतात. तर अर्जुन कुसुमताई दोघीही आता सायलीला कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु सायलीचा फोन स्विच ऑफ लागत असतो. तर अर्जुन आता खूप टेन्शनमध्ये येतो आणि सायली कुठे जाऊ शकते हे अर्जुनला समजत नसतं. तर अर्जुन लगेचच चैतन्याची मदत घेतो आणि चैतन्याला म्हणतो की चैतन्य, अरे मिसेस सायली भेटत नाही आहेत, म्हणजे काल आमचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आहे आणि त्यानंतर त्या गुपचूप कुठेतरी निघून गेल्या आहेत. मला असं वाटलं की त्या कुसुमताईकडे असतील, परंतु त्या तिथेही आलेल्या नाही आहेत. चैतन्य, मिसेस सायली कुठे गेले असतील मला माहीत नाही आहे, परंतु आपल्या दोघांना जाऊन त्यांना शोधावं लागेल. तर चैतन्य लगेचच अर्जुनच्या मदतीला येतो. तर दोघेही मिळून आता सायलीचा खूप शोध घेत असतात. तर खूप शोध घेतल्यानंतर अर्जुनला हे क्लिक होतं की मिसेस सायली जाऊन जाऊन फक्त आणि फक्त मंदिरात जाऊ शकतात. तर अर्जुनला आता शेवटचा तो एक पर्याय उरलेला असतो की सायली जाऊन फक्त मंदिरात जाऊ शकते. तर अर्जुन लगेचच आता मंदिराकडे गाडी वळवतो आणि त्यानंतर मंदिराकडे जातो. पाहतो तर तिथे सायली एकटीच बाकावरती बसलेली असते आणि सायली खूप रडत असते. तेव्हा अर्जुन तिथे जातो आणि सायली जेव्हा अर्जुनला पाहते तर लगेच आपले डोळे पुसते. तर अर्जुन म्हणायला लागतो की काय तुम्हाला सांगून नाही का येता आलं? मी तिकडे कुसुमताईकडे सुद्धा जाऊन आलो होतो आणि कुसुमताईकडे सुद्धा तुम्ही गेला नव्हता. कुसुमताई किंवा मी किंवा चैतन्य आमच्या तिघापैकी कोणाला तरी सांगायला हवं होतं की तुम्ही कुठे जात आहात. तेव्हा सायली काहीच बोलत नसते, कारण सायलीच्या मनात फक्त आणि फक्त अर्जुनविषयी प्रेमाची भावना असते आणि सायलीला अर्जुनपासून दूर जायचंच नसतं आणि या गोष्टीमुळे सायलीला खूप रडू येत असतं. तर अर्जुन सायलीला म्हणतो की चला मी तुम्हाला घेण्यासाठी आलो आहे. तेव्हा सायली म्हणते कुठे? तर अर्जुन म्हणतो आपल्या घरी जायचं आहे. तेव्हा सायली म्हणते आपल्या घरी? परंतु सर आपलं कॉन्ट्रॅक्ट तर कालच संपलं आहे ना, मग आता मी तुमच्या घरी येऊन काय करणार आहे? आणि तसंही सर तुमचं आणि माझं नातं आता काहीच उरलेलं नाही आहे ना. तरी अर्जुन आता सायलीला सुभेदारांच्या घरी येण्यासाठी खूप आग्रह करत असतो, परंतु सायली नकार देत असते. तर सायली म्हणते तुम्ही सांगा सर की आपल्यात असं कोणतं नातं आहे आणि कोणत्या नात्याने तुम्ही मला सुभेदारांच्या घरी परत घेऊन जाण्यासाठी आला आहात? तर अर्जुन आता स्वतःच्या तोंडून एक शब्दही फोडत नसतो आणि सायलीला येण्यासाठी फक्त आग्रह धरत असतो. तेव्हा सायली खूप वैतागते आणि म्हणायला लागते की सर असं एक कारण सांगा की मी परत तुमच्या घरी तुमच्या माणसांमध्ये यायला हवे आहे. तर अर्जुन आता त्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू यायला लागतात. तेव्हा सायली अर्जुनकडे पाहतच राहते. तर अर्जुन आता सायलीला म्हणायला लागतो की मिसेस सायली, तुम्ही माझ्यासाठी जी चिठ्ठी लिहून ठेवली होती त्याच्यावरती तुम्ही डायरी ठेवली होती आणि त्या डायरीमध्ये तुम्ही जे काही लिहिलं आहे ते मी वाचलं आहे. तेव्हा सायली जराशी घाबरते आणि सायलीला वाटत असतं की अर्जुन सरांच्या मनात जर काहीच नसेल तर ते माझ्यावरती आता नक्कीच चिडतील. परंतु अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, ही गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही इतका उशीर का केलात? तेव्हा सायली चकित होऊन अर्जुनकडे पाहतच राहते. तर अर्जुन म्हणायला लागतो की हो, तुम्ही खूप उशीर केलात ही गोष्ट सांगण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे का, जर तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ही गोष्ट तुम्ही जर मला आधीच सांगितली असती तर सुभेदारांच्या घरातून मी तुम्हाला कधीच बाहेरही पडू दिलं नसतं. तेव्हा सायली आश्चर्यचकित होऊन अर्जुनकडे पाहायला लागते. तर सायली अर्जुनला म्हणते की तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे सर? तर सायली अर्जुनला सांगत असते की सर, तुमच्या मनात जे काय आहे ते स्पष्टपणे माझ्याशी बोला, त्याशिवाय मला काहीच नाही समजणार. तुम्ही सर्व काही आता माझ्याशी कोड्यात बोलत आहात. मला एक कारण द्या की मी तुमच्या घरी परत काय यायचं आहे. तर तिथे अर्जुन आता सायलीचा हात हातात घेतो आणि अर्जुनच्या डोळ्यातसुद्धा खूप पाणी येत असतं. अर्जुन रडत असतो आणि त्यातून सायलीचा हात हातात घेऊन अर्जुन म्हणायला लागतो की मिसेस सायली, मी सुद्धा तुमच्या प्रेमात पडलो आहे. जर तुमची डायरी मी आधीच वाचली असती किंवा जर तुम्ही मला आधीच तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ही गोष्ट सांगितली असती ना, तर मी ऑलरेडी तुम्हाला प्रपोज केलं असतं.
तेव्हा सायली म्हणते, मग सर तुम्ही इतका उशीर का केलात? तर सायलीसुद्धा खूप रडत असते. तर अर्जुन म्हणायला लागतो की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये काही नियम लिहिले गेले होते आणि त्या नियमामध्ये एक क्लॉज आडवा येत होता. तुम्हाला माहिती आहे ना की जर समोरच्याच्या एकाच्या मनात जर प्रेमाची भावना निर्माण झाली तर दुसरा त्याला कायमचा सोडून जाऊ शकतो आणि मला तुम्हाला कधीही गमवायचं नव्हतं मिसेस सायली. फक्त आणि फक्त तेवढ्या एका गोष्टीसाठी मी तुम्हाला माझ्या मनातलं काहीच नाही सांगितलं, परंतु माझंसुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे. तर त्यानंतर सायली अर्जुनकडे पाहायला लागते. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की तुम्ही आता तुमचं प्रेम व्यक्त नाही करणार आहात का? मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे मिसेस सायली. मी जे डायरीत वाचलं आहे ते मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे, प्लीज बोला. तेव्हा आता सायली मान खाली घालते तर अर्जुन सायलीची मान वरती करतो आणि म्हणायला लागतो की मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. तेव्हा सायली आता म्हणायला अर्जुनच्या नजरेला नजर देऊन सांगते की हो, मी सुद्धा तुमच्या प्रेमात पडले आहे. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांना घट्ट अशी मिठी मारतात आणि त्यानंतर दोघंही एकमेकांना पाहून खूप खुश असतात. अखेर आता नियतीने खूप मोठा चमत्कार घडवून अर्जुन आणि सायली दोघांनाही असं एकत्र आणलेलं असतं की अर्जुन सायली आता कायमचं कॉन्ट्रॅक्ट मोडून खरोखरचं लग्न करणार असतात. तर आता कॉन्ट्रॅक्टचं मॅरेजचा हा विषय अर्जुन सुभेदारांच्या घरात सांगणार का आणि त्यानंतर कोणता धमाका होऊन पुन्हा जे अर्जुन आणि सायलीच्या खऱ्या लग्नाला परवानगी देणार का, हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.